अपघातावेळी पोर्शे गाडीतील तिसऱ्या मित्राची पुणे पोलिसांकडून लपवाछपवी, चालकाने जबाब देऊनही मुलाचा तपास नाही. संभाजीनगरात पेढ्यांच्या बॉक्समधून ट्रॅव्हल्सद्वारे ड्रग्ज तस्करी, बटन गोळ्यांसह तीन जण अटकेत, पंचवटी चौकात पहाटे कारवाई. फडणवीसांची दोन महिन्यात चौथ्यांदा संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. विधानसभेला लोकसभेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी संगम चरणमची मालिका. माझ्या नादी लागाल तर तुमची एकही सभा होऊ देणार नाही, राज ठाकरेंच्या धमकीनंतर सात तासात उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर ठाण्यात मनसैनिकांचा हल्ला. बीपी शुगर वाढल्याने साताऱ्याच्या सभेत मनोज जरांगेंना भोवळ, भाषण करताना अचानक थांबले, हात थरथरू लागला. मातोश्रीचे अंगण सोडून दिल्लीत लोटांगण कोण घालतंय, एकनाथ शिंदेंचे ठाकरेंना प्रत्युत्तर, म्हणाले बाळासाहेबांनी यांना फोटो काढायला पाठवलं असतं. सांगवान खाप म्हटले विनेश फोगाटला भारतरत्न मिळायला हवा, सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींकडे चौकशीची मागणीसह सात निर्णय घेतले. पंजाब मेलमध्ये आग लागल्याची अफवा, शहापूरमध्ये पन्नासच्या वेगाने धावणाऱ्या ट्रेनमधून तीस जणांनी उडी मारली, वीस जण जखमी. सततच्या पूर परिस्थितीमुळे धान उत्पादक शेतकरी हवालदिल, कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचीही केली मागणी. हिंगोलीत सोमवारी मराठवाड्यातील सर्वात मोठी कावड यात्रा, मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह उपस्थित राहणार पन्नास हजार भाविकांची शक्यता. उपचारांसाठी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन, पैलवान विजय इफोडीच्या उपचारांसाठी पुनीत बालन ग्रुपकडून पाच लाखांची मदत. लाडक्या बहिणींचा मविआला त्रास, पंधराशे रुपयांचे महत्त्व गृहिणीला विचारा, देवेंद्र फडणवीसांचे विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर. पक्ष फोडले हेच देवेंद्र फडणवीसांचे कर्तृत्व का? लोकसभेत लोकांनी हेच कर्तृत्व धुवून काढले, रोहित पवारांची सडकून टीका. एव्हिएशन अकादमीचे टू सीटर विमान पुणा येथे कोसळले, टेस्ट फ्लाईटसाठी उड्डाण, दोन्ही पायलट जखमी, इंजिनमध्ये बिघाड झाल्याने अपघात झाल्याची शंका. शेतकऱ्यांचे उत्पन्न सोडा, आत्महत्या दुप्पट झाल्या, नरेंद्र मोदींचा चेहरा राज्यात चालणार नाही, शरद पवारांचा हल्लाबोल.
खासदार सुप्रिया सुळेंचा यांचा फोन हॅक, माझ्या नवऱ्याला चुकीचे मेसेज पाठवू नका, सभेत मिश्किल टिप्पणी करत दिली माहिती. लातूरात मराठा आंदोलन आक्रमक, सार्वजनिक शौचालयाच्या दारातच आमदार नितेश राणेंचा प्रतिकात्मक पुतळा जाळला, महाराष्ट्रात फिरू न देण्याचा इशारा. काँग्रेसला कुणीही संपवू शकत नाही, लोकसभेप्रमाणे पक्षाला विधानसभेतही यश मिळणार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा विश्वास. हिंगोलीत सोमवारी मराठवाड्यातील सर्वात मोठी कावड यात्रा, मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह मंत्र्यांची उपस्थिती राहणार, पन्नास हजार भाविकांची शक्यता. दादा, तुम्ही भाजपमध्ये गेला तोच तुमचा निर्णय चुकला, अजित पवारांनी दिल्लीत जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला हवे होते, रोहित पवार. मराठा आरक्षण प्रश्नावर शरद पवारांनी विरोध, कुर्डवाडीत अडवले, बार्शीत घोषणाबाजी, आत्मदहनाचाही प्रयत्न. महायुतीचे संपूर्ण सातारा जिल्ह्यावर वर्चस्व असेल, मंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. कुटुंब फोडलं, पक्ष फोडले हेच देवेंद्र फडणवीसांचं कर्तृत्व का? रोहित पवारांची सडकून टीका, अजित पवारांनाही केलं लक्ष्य. पुणे विद्यापीठाच्या पीएचडी प्रवेश परीक्षा, नोंदणी केलेल्या उमेदवारांना अर्जाचे शुल्क भरण्याची बारा ऑगस्ट रोजी तीन वाजेपर्यंत संधी. एक मराठा लाख मराठा, पुण्यात जरांगे पाटलांच्या रॅलीत मराठा बांधवांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी. शेख हसीनांना पाकिस्ताननी घेरले होते, मेजरने एकट्याने वाचवले, त्रेपन्न वर्षांपूर्वी हसीनांना वाचवणारा अधिकारी म्हणाला, बांगलादेश हिंसाचारामागे चीन आणि अमेरिका. मोदींनी अदानींना वाचवण्याचा कट रचला, काँग्रेस तपासाची जबाबदारी ज्या सीबीकडे सोपवली तीच या घोटाळ्याची सहभागी. पीएम मोदींनी एकशे नऊ जातींच्या बियांचे प्रकाशन केले, म्हणाले लोक सेंद्रिय अन्नाकडे वाटचाल करत आहेत. शरद पवारांचा दावा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या दुपटीने वाढल्या. मणिपूरच्या जिल्ह्यात बॉम्बस्फोट, माजी आमदाराच्या पत्नीचा मृत्यू, टेंगपालमध्ये गोळीबारात एक अतिरेकी आणि चार स्वयंसेवक ठार. बँगलोरमधील कॉफी शॉपच्या शोरूममध्ये हिडन कॅमेरा सापडला, डस्टबिन लपवून ठेवला होता, दोन तास रेकॉर्डिंग सुरू होते, कर्मचाऱ्याला अटक.
कोलकाता रेप मर्डर प्रकरण, आरोपीच्या फोनमध्ये सापडला पॉर्न व्हिडिओ, घटनास्थळी इयरफोन सोडले होते, सीसीटीव्हीतही दिसला. भारतात बांगलादेश सारख्या घटनेच्या नरेटिव्हपासून सावध रहा, उपराष्ट्रपती म्हणाले, जे केंद्रात मंत्री राहिलेत ते खोटा प्रचार कसा करू शकतात? अनंतनागमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक, दोन जवान जखमी. एका दिवसापूर्वी चार दहशतवाद्यांचे रेखाचित्र केले होते जारी. गडकरींचे पंजाब सरकारला पत्र, एनएचएआयच्या अधिकाऱ्यांच्या मारहाणीवर म्हणाले, कायदा सुव्यवस्था ठीक नाही. युक्रेनने रशियातील अनेक गावे ताब्यात घेतली. एक हजार युक्रेनिय सैनिक अकरा टँकसह घुसले. शहात्तर हजार लोकांनी घरे सोडली. बीएसएनएल लवकरच four G five G universal SIM launch करणार. सध्या देशात आठ पूर्णांक त्रेसष्ट कोटींहून अधिक वापरकर्ते आहेत. कॉफी डे एंटरप्राइजेसवर दिवाळखोरीची कारवाई सुरू होईल, एनसीएलटीने आदेश दिला. कंपनीवर दोनशे अठ्ठावीस कोटी थकबाकीचा आरोप. हिंडेनबर्गच्या नव्या अहवालात सेबी प्रमुखांवर आरोप. ज्या परदेशी फंडात अदानींची गुंतवणूक, त्याच विदेशी फंडात सेबी प्रमुखांची हिस्सेदारी. अर्थमंत्र्यांनी बँकांना कोर कम्युनिटी बँकिंगवर भर देण्यास सांगितले. सीतारामन म्हणाल्या, बँकांनीही नाविन्यपूर्ण आणि आकर्षक ठेव योजना आणल्या पाहिजेत. एमजीच्या आगामी सीयूव्ही विंडसर ईव्हीचा टीझर रिलीज, टेकड्यांवर चाचणी करताना दिसली कार, ऑलिम्पिक पदक जिंकणाऱ्या खेळाडूलाही दिली जाणार.